अ, नमस्ते, माझं नाव मैत्रेयी कांबळे. मी दलित Indian Chamber of Commerce and Industries, डिक्की याच्या यूथ व्हर्टिकल डिक्की नेक्स्ट जेनचं रेप्रेझेंटेशन करते आज. अ, मला खूप आनंद होतो आहे, ए I C पिनॅकलने आज ही नॅशनल I P यात्रा ऑर्गनाईज केली ministry of M S M ईसोबत. डिक्की नेक्स्ट जेन हे कायमच स्टार्टअप्स आणि फ सेकंड जनरेशन आंत्रप्रिनर्स किंवा नेक्स्ट जेन आयडियाजवर काम करत आलं आहे. याच्यामध्ये आम्ही बऱ्याच नेटवर्क्सचे पूल्स तयार करतो, जसं मेंटर्स आहेत, इन्व्हेस्टर्स आहेत, इन्क्युबेशन सेंटर्स आहेत आणि यामार्फत वेगवेगळ्या पॉलिसीज, वेगवेगळे इनिशिएटिव्स हे स्प्रेड करत असतो. अ, यातच I P हा अत्यंत एक महत्त्वाचा अ, भाग आहे. अ, कुठल्याही स्टार्टअपसाठी त्याची आयडिया किंवा त्याची जी टेक्नॉलॉजी आहे त्याचं पेटंट असणं किंवा त्याच्यावर त्याचा अ, स्वतःचा अधिकार असणं हा प्र खूप अतिशय महत्त्वाचा भाग असतो आणि अ, त्यासाठी ए I C पिनॅकलसोबत आम्ही भरपूर काम केलेलं आहे आणि अनेक अशा स्टार्टअप्सचे I Ps तिथे आम्ही रजिस्टर केले आणि आता अ, हे स्टार्टअप्स वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. दलित इंडियन चेंबर्सच्या मार्फत आम्ही अ, अनेक पॉलिसीज तयार करतो, अनेक पॉलिसीचं इम्प्लिमेंटेशन करतो. तर याच्यामध्ये पर्टिक्युलरली आसिम ही एक पॉलिसी आहे भारत सरकारच्या सोशल जस्टिस डिपार्टमेंटची, ज्याच्यामध्ये आंबेडकर Social Innovation and Incubation Mission नावाची ही पॉलिसी आहे. अ, जे टेक आंत्रप्रिनर्स आहेत किंवा टेक्नॉलॉजी आयडिया ज्यांच्याकडे आहे त्यांना आयडिया टू कमर्शियलायझेशन या पार्टसाठी बिझनेसच्या ही सीड म्हणजे बीज भांडवल म्हणून पॉलिसी उपलब्ध आहे. अ, याच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या व्हेंचर कॅपिटल फंड्सबरोबरही डिकी काम करत असतं. भारत सरकारचा Venture Capital Fund for Scheduled Caste असेल किंवा भा महाराष्ट्र सरकारचा venture Bharat Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar venture capital fund असेल, या दोन्हीमध्ये डिक्कीचं अ, योगदान आहे आणि अ, मला खूप आनंद होतो याच्यातनं अनेक युनिकॉर्न्सही लवकरात लवकर आपल्याला बघायला मिळतील. अ, आणि एम एस एम ई आणि I P हा फार महत्त्वाचा टायअप आज इथे होतो आहे. अ, एखाद्या मायक्रो स्मॉल आंत्रप्रेनरला जर त्या पुढे झेप घ्यायची असेल तर त्याला ह्या टेक्नॉलॉजी ट्रान्सफर्स किंवा डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनची अत्यंत गरज असते आणि यासारख्या कार्यक्रमांमधनंच अ, हे सत्यात येईल असं अशी मी अपेक्षा करते. Thank you.